संविधान दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत कार्यालय पिपरी पुनर्वसन येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्राला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले आणि भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी संविधानाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य नाशिक चौरे यांनी केले. सूत्रसंचालन राजेश वाल्मिके यांनी केले आणि आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी पी. जी. वैद्य यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमाला माजी सरपंच नाशिक चौरे, ग्रामपंचायत अधिकारी पी. बी. वैद्य, अंगणवाडी सेविका उषा गाढवे, सुरेखा लांबट, आशा सेविका कुंदा चौरे, सोनिया चौरे, संगणक परिचालक विवेक घुले, ग्रामपंचायत कर्मचारी शिवदास शेंडे, रोजगार सेवक राजेश वाल्मिके, उन्नती चौरे आणि बहुसंख्य ग्रामस्थांची उपस्थिती होती. उपस्थितांना ग्रामपंचायत पिपरीतर्फे संविधान उद्देशिकेचे वितरण करण्यात आले.